आर्यनला मी कशामुळं मारत होतो काल?
कशामुळं माहित नाही का?
कशामुळं का पण मग मारण्याचं कारण काय होतं सांग?
दोघा भावाचं भांडणं चालू होते त्यामुळे.
हा मग ते समजाव ना त्याला, दाब द्यायचं ते द- द्यायचं नाही का?
मग दाब द्यायचं म्हणून दि- ह्याच्याकडे पण चूक आहे.
मग जीव मारून टाका, हे करून टाका, काय काय बोलली व्हिडिओ मध्ये.
करण हम्म.
आणि तुझ्या त्या व्हिडिओ खालच्या कमेंट बघ बरं. राक्षस फिक्षस आहे का मी?
अर
सांग की राक्षस आहे का मी? सांग तू, राक्षस आहे का मी?
चटा चटा मारायला लागले, लयच हा- हात उचलताय.
राक्षस आहे, राक्षस आहे का मी? राक्षस आहे का?
हा, हाय राक्षस, शैतान, शैतान राक्षस.
आहे का राक्षस? काय आहे मी? अरे तू अं, हे आण र, स्टँड आण. तू बाहेर निघ. ए बाहेर निघ, तू पण बाहेर निघ, बाहेर निघ. किती उलट बोलतय ते तेव्हा नाही दिसत तुला?
जोरात आणतोच.
हा,
मला उलट बोलताना मला उलट बोलताना गबस म्हणताव का त्याला?
माझं काय मत असते, कशामुळे मारतो मी? दोघं प्रेमानं राहावे म्हणून.
हा, दोघं भय बोलत आला कालच.
हा मग काय अं, सारखंच मारतो की.
हा, सारखं
मग व्हिडिओत एवढं सांगायची काय गरज होती? जीवच मारण, ह्याच मारण, तेच मारण.
मला येऊ
तुला एवढं लागायलंय का? एवढं मारायलंय काय तुला? हा,
सारखा दा तोंड दाब ना.
तुला एवढं मारतोय का?
हा,
मारतोय का? कंट्रोल करावं लागतंय मला, जाऊ दे म्हणून.
डोकं आपटून घेईल मी लय आप.
आ डोकं आपट नाही तर तुझं तोंड आपट.
हा,
तुझं तोंड बघ होय, तुझं तोंड बघ. ऐ तू बाहेर निघ रे, तू डोळ्यासमोर ना बाहेर हो, तू बाहेर हो.
त्याला पण जा म्हणाय.
त्याला पण जाण, ह्याला पण जाण, जरा नीट राहत जा हा? आणि आज पण हे काय झालेलं रे? बाहेर निघ, ए बाहेर निघ. तू इकडे ये, तू इकडे ये, ये इकडं.
काय
हा ना, भेदभाव करतोय त्यांच्यात मी.
मला दिवसभर अं, करता आज.
कसं म्हणजे कोणावर कोणावर माया करतो मी?
मग कसं मला माहित आहे,
भेदभाव करतो पण कोणावर माया करतो आणि कोणाला मारतोय विनाकारण?
माहित माहित आहे.
कोणाला कोणाला असं बोल की, बोल की, कोणाला मारलंय बोल की. मुकी राहू नको अशी, बोल. तुला दात काढायला काय होतंय? तू मध्ये अरे नाही तर मी पळून आलो, पळाला आणि मी तिथं आलो, मग तू माझ्या हातात जाशील. तू इकडे ये. लपती काय मला काय एवढं माहित नाही, तू बारकी आहे, लपशील तर. इकडे ये, इकडे ये, मध्ये ये.
काय
अन तुला काय होतंय रे? काय होतंय तुला? का मारता त्याला दुपारी? तिथं नेऊन मारलंय का रे तुला? हा, काय होतंय तुला?
कधी दगडावर
काय होतंय? दात काढतो अजून, अभ्यास फिभ्यास करत सोडून मोबाईल घे.
माझ माझा अभ्यास करत होता तेव्हा असं
कुठं कुठं अभ्यास केला दाखव, कुठं अभ्यास केला तू?
चल दाखवतो.
चल चल.
काढू द्या की माझी.
हा, अभ्यास फिभ्यास करत सोडून दोघं भांडणं करत फिरतात.
माझ माझं काय थोडं असं होतं का असं असं
माझं माझं करत होतो राक्षस हायच मी राक्षस असं तसं म्हणताय ना.
राक्षस.
आर्यन पायाखाली तुडवल तुला, पायाखाली देईल तुला. दात काढतंय निर्लज्जावानी. लाज असती ना त्याला शब्दाची मार असतात, आणि जे येडे असतात ना त्याला हे माराचं पण मार लागत नाही, लागत नाही. मग बोंब मारू नका, नाही तर नाकावर बुकी देईल तुला. काय मारलं नाही मी, फक्त असं केलंय.
याला काय होतंय नेमका? काय होतंय रे तुला? ये बरं मध्ये मध्ये ये तू इकडं. काय होतंय तुला? काय होतंय? काय होतंय? काय होतंय? काय होतंय तुला? आवाज आवाज बंद, बंद आवाज, आवाज बंद. कुणी गचकलं नाही, गचकल्यासारखं तोंड करू नको.
गचकलंय गचकलंय आज.
गचकलं असेल तसं तोंड करू नको. दे रे फोन फिन दे त्याला, तिला फोन करू दे, कुणी गचकलंय का विचारू दे.
तुम्हीच गचकला. हम्म.
काढ डोळ्या ग- गळ्यातलं काढ, मंगळसूत्र काढ, काढ, काढून फेक, फेक काढून.
कोणाचा? हा लय हा, फेक काढून.
गचकलोय ना मी, काढून फेक दे, काढून टाकून फेकून दे.
हा, फेकून दे.
हा असं तसं राक्षस सायको म्हणताय ना, मग राक्षस सायकोच होऊन दाखवतो मी.
हाय सायको राक्षस सकाळ.
हा
हा बस करा की, लय हातानं मारतो सारखं सारखं. आला आला. आ.
कोण माराय नाही तुला, लागलं नाही एवढं, एवढी नाजूक काय तू, लागलं तुला म्हणून कसं तोंड करती.
नाजूक. हा, असं बापरे माझं तोंड.
आणि तोंड बघ आरशात, चुकलोय मी, माझं वाटोळं केलं आई बापानं.
तुम्हाला काय करायचं? तुम्हाला काय चुकलंय? माझं वाटवा झालंय.
हा कुणाचं वाटोळं झालंय माहित आहे चांगलं सगळ्यांनाच,
हा हा. माझं वाटवा केली ती माझी आई बाप चांगली नाही ती.
चांगलीच नाही देतील म्हणून तर आमच्या नशिबात आणून टाकलंय.
हम्म. कुणाचं पाप मला फेडायला आलंय?
नवरा नाही म्हणली ना, मंगळसूत्र काढून टाकायचं.
नाहीच नवरा.
हा ना आजपासून हा द्यायचं टाकून अंगावर काढून.
हा नाहीच नवरा. हा दिवसभर बसलेले काय मी काम कामात हा आणि एवढं मोठं कोट धुतलं सारखं पाच मिनिटात.
काय काम करून दमले का? कुठं कामाला चालले काय? बाया दुसऱ्या घरातलं करून बाहेरचं करतात, एवढं उद्धट बोलत बसती, उलट उलट उलट.
हा. पाच मिनिटात पाऊस यायलाय.
थोडस झोपलंय तर उठा उठा उठा. काय झालं तुला? कशामुळे उठवलं कालवा करू करू? तुला काय कुणी आता बोललो असतो, अरे माझं तोंड लय वाईट आहे, कशामुळे येऊन उठवत होता रे तू?
का आम्ही उठवलाव का?
उठा उठा, त्याला विचार बरं.
तुमच्या भावानंच उठवलंय तुम्हाला माशासाठी चला म्हणून.
तुमच्या भावानं नाही हा भावानं
बरं झालं आमच्यावरच येता.
असं देईल तुझं पोटच फुटल एका बुकीत.
हा हा
आणि तू तर माझ्या डोक्यात बसायला. आणि कोणात भेदभाव केलाय मी दोघांमध्ये?
मला माहित नाही,
हा भेदभाव करते म्हणून सांगितलंय ना तूच.
करताच तुम्ही तसं.
कोणाला कोणाला जीव लावतो आणि कोणाला मारतो मी?
हा
जीव कोणाला लावतो?
जीव कोणाला लावतो?
मोबाईल दे म्हणजे त्यांच्याकडे चांगलं वाटेल त्यांना, आणि तुला पण चांगलं वाटेल.
बरं झालं मोबाईल मध्ये बॅलन्स. मोबाईल दे, मोबाईल दे.
आता बॅलन्स संपला काय? हा आता आहे मग.
हम्म
आता कशी टाकते व्हिडिओ बघतो, आता कशी बनवते कशी टाकते
असू बापडी, मला टाकायचं नाही.
कळलंच की टाकती का कसं, आता बघतोच की मी.
कळत जोडाल कुणाच तरी वायफाय कनेक्शन टाक.
तेवढं लय बापरे इंग्लिश शब्द, वायफाय कनेक्शन.
हा हम्म
त्या पोरीला सकाळपासून तसंच ठेवलाय अवतार तिचा.
आणि झोपलेली कोण होती? आणि झोपलेली कोण होती?
झोपलेली कोण होती? तिला ताप आली, काय बघणार, औषध कोण पाजणार? औषध पाजले काय तेव्हा तू सकाळी? औषध कोणी पाजलं तिला?
तुम्ही पाजला.
हा
हा, काय त्यात बिघडलं का? का लय उपकार केला औषध पाजला म्हणून.
मग तू हे धुतलं धुतलं म्हणजे लय उपकार केला का?
हा,
आणि चांगल्या साड्या फाडू फाडून तसलं बनवायली ते आंध्र.
चांगल्या साडी आहे ती घात्या घातलेल्या त्या.
हा चांगल्या साड्या होत्या तिला फाडून त्याचं काय वेगळंच कारस्थान करते, मुद्दाम फाडती. हिला मी ही साडी मी आणलेला होता ना, तर वापरत नाही म्हणून फाडून असलं बनवली.
काय बोलता,
हे काय उपयोगाचं तर आहे असलं? त्या दिवशी सिद्धेश्वर मध्ये नव्हतं का घेतलेलं? हो की हे असलं पाय पुसाया बनवलंय म्हण.
गोलच्या गोल चांगलं नाही.
त्या दिवशी आणलेलं नव्हतं काय?
हम्म.
एवढं तुझ्याकडे साड्या मारल्यात काय? आणि गाऊन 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 एक करायचं नाही, लगेच म्हणती मला गाऊनच नाही, गाऊनच नाही. हाय तर का तो आण रे गाऊन, ते आण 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 हा आण
त्या गावण्याला बसायला येत नाही. आणून दाखवते. हा, बोलायला तेवढं मोप येत आहे.
आण बघू दे की सगळ्यांना.
बघू दे की.
राक्षस मारून टाका, लय जीभ उचलती का तुझी? नवरा नाही, नवरा नाही तर कशाला मंगळसूत्र घातलंय मग गळ्यात? द्यायचं काढून टाकून फेकून, उगाच घातलंय, तोंडच बंद राहत नाही.
उगाच घातलं. हम्म, उगाच.
आता ही गाऊन नवे एक एकच
ही गाऊन एवढसा एवढ्याशा गाऊन मध्ये बसायला
मग बारक नाही, बारक होतंय ना, शिलाई कशाला मारायची ना, उधडून टाकायची शिलाई ती मारलेली. म्हणजे तुला अशी उच्चच्या उच्च गेली काय दहा फुटाची, तुला बारक व्हायला
तसं नाही वा, असं बसायला येत नाही.
काय होतंय ना यायला?
असं मांडी घालावं लागत.
काय होतंय न यायला? कशाला मांडी घालावी लागती? त्या दिवशी काय डोळे मिटून घेतले काय? दाबून पकडती काय इकडं?
हम्म, दाबून पकडायला.
इथपर्यंत लांब आहे, आता पकडतो कोपरा, लगे मुठीत वाळलाय हे ना, मग असा फोल्ड केलाय.
हम्म, मुठीत
आता हे नीट पकड म्हणलं ना तुला. अशी काय तुला काय क्विंटलाची आहे का नाही यायला? हे काय झालं याला? हा आता उद्या तू हा घालायचा, बसा येत आहे का नाही बघतो.
बसायला येत नाही.
मग त्याच वेळेस घ्यायची गडबड काय होती तुला? तिथं घ्यायची गडबड काय होती?
बरं, मला मारायला हात उचल, तीच हात मोडून टाकावं लागतंय.
तू माझा हात मोडती होय?
हा हो.
थांब.